नमस्कार, नर्मदे हर. हे रामशा बाबांचं घर आहे आणि आपले शाळेचे विद्यार्थी वृक्षवीर वृक्षमित्र झाडांना पाणी घालण्यासाठी चाललेत. इंके घाल. आपण परिक्रमा मार्ग आहे हा. या परिक्रमा मार्गावरती लावलेली जी झाडं आहेत त्या झाडांना गेले काही दिवस पाऊस न आल्यामुळं अशा पद्धतीने डोक्यावर वाहून पाणी घालतोय. इंकेर डाल रा, ए इना डाल रा, हे चिंचेला घाल ना यार. अरे घाल ना, इथून चालू कर ना, मी व्हिडिओ घेतो घे. तुझ्या क्रम नंतर पाळा. हो इथं घाल, इथून चालू कर. आंबावरा आंबा आंबा मी दे. हां बाकी बाकी कतरक वाटकी डाल रहा? दुई दुई वाटकी है, बराबर डाल दे. हं, चला गो. आपण झाडांना अशा सुंदर अशा जाळ्या केलेल्या आहेत गुरांपासून ती वाचवण्यासाठी. थोडंसं घनवन संकल्पना आपण इथं राबवतोय, कारण झाडांना पाणी कमी घालावं लागतं. लावी घाल पाणी त्याला, बस अत्रक. चला गो. या संपूर्ण मार्गावर आपण झाडं लावलेली आहेत.
शेतात पोरी आंबवणार पोरला या इला तो कर दे.
अगो बी सरा अगो डाल की बंदरा.
चल मूड चाहिए.
हाँ मूडी खेत डालो. नर्मदे हर.
नर्मदे हर कोई देवा.
जोरिंग करा नर्मदे हर.
कोई लाके अतरे से क्या?
लावी नर्मदे हर. लावी कसं वाटतंय झाडं लावायला मजा येते ना? हे लावी झाडं लावायला मजा येते ना? तुझं नाव काय माहिती आहे ना? झाडं लावी. ही आहे फुदला मामांची सगळ्यात धाकटी मुलगी झाडं लावी. तिनं आतापर्यंत खूप झाडं लावलीत या शूलपाणीच्या झाडीमध्ये. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतनं गेल्या वर्षी रस्ता झाला आपल्याकडे, त्यामुळे त्याच्यावर लिहिलेले आकडे फसवेत. रस्ता गेल्या वर्षी आलेला आहे. या भागात येणारा हा बांबू चांगल्या पद्धतीने आणि रामशा बाबांनी ऑलरेडी आधीच त्यांच्या या घरामध्ये आपल्या इथली देवरातली झाडं नेऊन जगवलीत चांगली. ही जी दिसतात ना, एक दोन तीन चार पाच, ही देवरातनं नेऊन जगवलेली वाढवलेली झाडं आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर.